23 नोव्हेंबर 1994ला नागपूर येथे शहीद झालेल्या 114 आदिवासी गोंड गोवारी जमात बांधवांना आदिवासी गोवारी समाज संघटन कन्हान आणि नागरिकांद्वारे गोवारी शहीद स्मारक, तारसा चौक, कन्हान येथे श्रद्धांजली वाहण्यात आली. गोवारी जमातीला 1956च्या सुधारित बिलाप्रमाणे गोंड गोवारीच्या नावानं सर्व शासकीय सेवांचा लाभ मिळावा यासाठी 1994ला आपल्या न्याय हक्क अधिकारासाठी व 1985च्या GR रद्द करण्याच्या मागणीसाठी 23 नोव्हेंबर 1994ला तत्कालीन महाराष्ट्र राज्याच्या नागपूर हिवाळी अधिवेशनावर काढलेल्या मोर्चात अमानुषपणे पोलिसांनी केलेल्या लाठी हल्ल्यात 114 आदिवासी गोवारी जमात बांधव शहीद झाले. शनिवारी 23 नोव्हेंबर 2024ला 30 वर्ष झाल्याने आदिवासी गोवारी समाज संघटन कन्हानद्वारे गोवारी शहीद स्मारक, तारसा चौक, कन्हान येथे श्रद्धांजली कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमाचे अध्यक्ष भगवान भोंडे, प्रमुख अतिथी नारद दारोडे, नागपूर जिल्हा ग्रामीण महासचिव आनंद सहारे, तालुका अध्यक्ष नेवालाल सहारे, शहर अध्यक्ष आणि माजी नगरसेवक अनिल ठाकरेसह आदी मान्यवरांच्या हस्ते शहीद ताराचंद भोंडे, शहीद करुणा नेवारे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आणि दीप प्रज्वलन करण्यात आले. यावेळी मान्यवरांनी 23 नोव्हेंबर 1994ला नागपुरात झालेल्या घटनेबाबत उपस्थितांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमामध्ये उपस्थित नागरिकांनी गोवारी समाज शहीद स्मारकावर पुष्प अर्पित करून शहीद झालेल्या 114 आदिवासी गोंड गोवारी जमात बांधवांना श्रद्धांजली वाहून अभिवादन केले आहे. Garja Maharashtra 24 news करिता ऋषभ बावणकर, कन्हान.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.